मी इथं पाव किलो फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर स्वच्छ पाहून घ्यायचा अगोदर आणि नंतर त्याचे काय करायचे, छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. मी चाकूच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे असे काप करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, मी इथं फ्लावरचे छोटे छोटे असे काप करून घेत आहे. तोवर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं सर्व फ्लावर माझा चिरून झालेला आहे. इकडं गॅसवर मी काय केलं आहे, कढईमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे आणि फ्लावर स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मी त्या पाण्यामध्ये टाकला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि फ्लावर छानपैकी असा उकडून घ्यायचा. आणि फ्लावर उकडेपर्यंत आपण इकडं काय करूयात, दुसऱ्या ताटलीमध्ये मी इथं काय केलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडा ओवा टाकला आहे, त्यानंतर लाल तिखट टाकलं, हळद घातली, थोडंसं मीठ घातलं. आणि त्यानंतर हिरवीगार अशी कोथिंबीर पण मी त्याच्यामध्ये घातली. तोवर आपल्या इकडं फ्लावर उकळत आहे आणि हे पीठ मी छान असं मळून घेतलं, म्हणजे ते छान असं बॅटर मी तयार करून घेतलं त्या पिठाचं. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं. इथं हे बॅटर तयार आहे. आता तोपर्यंत काय झालं, आपला इकडं फ्लावर छान उकडला गेला. आता तो आपण काय करूया, त्यातलं पाणी काढून घेऊयात. त्यासाठी मी इथं एक चाळणी घेतलेली पुरणाची, त्यामध्ये हे फ्लावर टाकून घेते. त्याने काय होते, पाणी त्यातलं खाली गाळून घेतलं आणि फ्लावर जो आहे तो आता ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घेत आहे. फ्लावर त्या बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मी आत्ता घेत आहे अगदी तसा. अगदी आपण भज्याला कसं पीठ करतो अगदी तसं. आणि इथं मी कढईमध्ये तेल ओतून घेतले आणि त्यामध्ये हे फ्लावरचे छोटे छोटे असे पकोडे मी सोडून घेत आहे.
आता मी सर्व पकोडे एक एक करून या तेलामध्ये सोडून घेत आहे. हे पकोडे खायला खूप छान लागतात बरं का, एकदम अप्रतिम. अशा पद्धतीने पकोडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि आपण भजे कसे तळतो अगदी तशा पद्धतीने हे पकोडे तळून घ्यायचे. मी पहिली बॅच इथं तळून घेतलेली आहे. आता आपण दुसरी बॅच ही या तेलामध्ये तळून घेऊयात. एक एक करून मी ते फ्लावरचे पकोडे तेलामध्ये इथं सोडून घेत आहे. ही दुसरी बॅच पण आपली तळून तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे पकोडे तयार आहेतच, त्यासोबत मी ही हिरवी चटणी घेतलेली आहे. मी एक पकोडा तुम्हाला फोडून दाखवते. हे फ्लावरचा पकोडा बघा आतून किती छान खुसखुशीत झालेला आहे. आता ह्या चटणीबरोबर खायला खूप छान लागतो, तुम्ही पण करून पहा.